बाहेर देशामध्ये शिकायला गेल्यावर त्यांची परिस्थिती अतिशय हालाकीची होती. आपण नेहमी परिस्थितीचे कारण सांगतो, माझी परिस्थिती नव्हती म्हणून मॅडम मी समोर जाऊ शकलो नाही. बाबासाहेबांची परिस्थिती सुद्धा हालाकीची होती, तरी बाबासाहेब जेव्हा अमेरिकामध्ये कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला गेले, त्यांचे वडील त्यांच्यासोबत होते. बाबासाहेब रोज जायचे, पेपर द्यायचे, घरी आल्यावर वडिलांना विचारायचे, बाबा जेवण झालं का? तू जेवण कर, तुझं जेवण झालं की मी जेवतो. पुन्हा असे 4-5 दिवस गेले. शेवटी पेपर होता. शेवटी पेपरमध्ये जेव्हा बाबासाहेब जेवले आणि विचारलं, बाबा तुम्ही जेवले का? तेव्हा ते म्हणाले, हो बाबा, तुझं जेवण झालं की मी जेवतो. तेव्हा बाबासाहेबांच्या लक्षात आलं की बाबा मी जेवल्यावर तर टोपलीमध्ये भाकरी शिल्लक राहत नाही हो, मग तुम्ही काय जेवता? तेव्हा कळकळून बाबासाहेब म्हणाले. तेव्हा बाबासाहेबांच्या वडिलांनी रामजीने एकच उत्तर दिलं, बाबा माझी भूक भुकेने नाही भागणार, माझी भूक भुकेने नाही भागणार, तर माझी भूक ज्ञानाने भागेल. ज्या दिवशी तुझ्या नावाने लोक मला ओळखतील त्या दिवशी मी मोठा झाला असं समजेल. आणि त्या दिवशी अमेरिकामध्ये कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये आजही गेलं तर शतकातील उत्कृष्ट विद्यार्थी म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचं नाव आजही आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे आणखी एक प्रेरणादायी छोटीशी गोष्ट सांगते बघा. नरेंद्र होता. नरेंद्र घरामध्ये खेळत होता. खेळता खेळता त्याच्याकडे अचानक पाहुणे आले. पाहुणे आल्यावर त्याने पाहुण्याने त्याला प्रश्न विचारले, का रे बाळ तुला काय व्हायचं आहे? तेव्हा तो म्हणाला की मला ड्रायव्हर व्हायचं. ड्रायव्हर व्हायचा आहे असं म्हटल्यावर जर आपल्यासारखी पालक असती तर तिथेच वाजून दिली असती, काय पाहुण्यासमोर काय म्हणतो तू, तुला बनायचं तर नंतर बन ना, पाहुण्यासमोर काय सांगतो, असं आपण म्हणून त्याच्यावर काहीतरी झाकून ठेवलं असतं. पण विवेकानंदाच्या बाबांनी तसं न करता त्यांनी म्हटलं की हो बेटा तू ड्रायव्हरच हो, पण भिंतीवर चित्र होतं, भगवान कुरुक्षेत्रावर अर्जुनाला भगवद्गीता सांगणारा भगवान श्रीकृष्णाचं चित्र होतं. त्या भिंतीवर चित्राकडे बोट दाखवून म्हणाला, अर्जुनाला सारथ्य साधणारा भगवान श्रीकृष्ण हो. आणि तेव्हापासून हे स्वप्न आपल्याला, स्वप्न आपल्या विद्यार्थ्यांमध्ये, आपल्या मुलांमध्ये मोठी दाखवता येतात. त्या दिवशी अमेरिकेमध्ये शिकागो या विद्यापीठामध्ये धर्म परिषद लढले आणि भारतीय संस्कृतीच्या त्यांनी परंपरा जतन केल्या. आणि त्यांनी म्हटलं की माझ्या ब्रदर्स ऑफ सिस्टर ह्या शब्दाने अमेरिका सगळी कळकळून गेली का हा भारतीय माणूस आपल्याला भाऊ मानतो, आपल्याला बहीण मानतो. आणि हे पाहून कडक ते सगळे भावूक झाले. आणि त्या दिवसापासून स्वामी विवेकानंदाला स्वामी विवेकानंद ही पदवी मिळाली. नरेंद्र हे नावच विसरून गेले आणि स्वामी विवेकानंद ही पदवी मिळाली. महिलांसाठी विशेष करून महिलांची उपस्थिती खूप भरभरून दिसून राहिली आणि महिला इथल्या महिलांचं एवढं प्रेम पाहून, इतका उत्साह पाहून माझंही मन भरून आलं. म्हणून विशेष महिलांसाठी एक गोष्ट सांगते बघा, आपल्याला समाज काय म्हणतो या समाजाच्या टीकेला आपल्याला घाबरायचंच नाही, कारण काट्यांना फुलांवर टीका करायची गरजच नसते, कारण काट्यांना फुलांवर टीका करायची गरजच नसते, कारण फुलण्याची हिंमत कधीच काट्यांमध्ये नसते, कारण फुलण्याची हिंमत कधीच काट्यांमध्ये नसते. हा समाज काय म्हणतो? अहो, हा समाज तुमच्यावर टीकेच्या विटा भेडसावत राहतील, तुमच्या दिशेने टीकेच्या विटा भेडसावत राहतील. तुम्ही त्या विटांनी रक्तबंबाळ व्हायचं की त्याच विटांनी तुम्हाला तुमच्या पाया रचून यशाची उंच इमारत गाठायची, हे तुम्ही तुमचं ठरवायचं असतं. यातून एक छोटीशी बोधकथा सांगते, विशेष करून महिलांसाठी, तुम्ही त्यातून नक्कीच बोध घ्याल. बघा, बेटकांचा समूह होता, बेटक्या भरपूर भरपूर बेटकांचा समूह होता आणि त्या बेटक्या त्यापैकी एक बेटकी प्रतिनिधी बनली आणि त्यांनी ठरवलं की आपल्याला खांबावर चढायचं आहे आणि सर्व बेटक्या खांबावर चढायला लागल्या. चढता चढता काही अंतर चढल्या आणि त्यामधल्या एका बेटकीने प्रश्न काढला, काय बाई, हे काय खांबावर चढायचं बेटक्यांचं काम आहे? हे काही बेटक्यांचं काम नाही. खांबावर चढायचं काम असतं तर पाल्यांचं, खांबावर चढायचं काम असतं तर सरड्यांचं, हे काही बाई बेटक्यांचं काम नाही. हे शब्द त्या बेटक्यांच्या कानात पडले आणि 5-50 बेटक्या दबा दबा जमिनीवर कोसळू लागल्या. पुन्हा काही बेटक्या उरलेल्या काही बेटक्या खांबावरती चढू लागल्या, चढू लागल्या. पुन्हा त्यापैकी काही अंतर चढल्यावर एक बेटकी म्हणाली, त्यापैकी चढली आणि ती बेटकी म्हणाली की ही बघा, ही कशी उडी मारते, ही बेटकी पहा, ही कशी उडी मारते. आणि ह्या एकमेकीच्या उड्या पाहण्यात ज्या राहिल्या बेटक्या होत्या त्याही बेटक्या दबा दबा कोसळू लागल्या. मग उरल्या 10-15 बेटक्या, 10-15 बेटक्या पुन्हा खांबावर चढत लागल्या आणि जशा जशा चढायला लागल्या तशा त्या एक पुन्हा एका बेटकीने म्हटलं, बाई गं, वरून पाहिलं तर चक्करच येते. हे जसं त्या बायकांच्या कानावर शब्द पडल्या आणि त्या बेटक्यांच्या कानावर शब्द पडला आणि त्या बेटक्या तशाच दबा दबा खाली कोसळल्या. त्यापैकी फक्त एकच बेटकी वाटचाल करत राहिली, करत राहिली आणि ती तिच्या ध्येयापर्यंत पोहोचली. तिच्या लक्षात आलं की इथपर्यंतच, ह्या माथ्यापर्यंतच पोहोचायचं होतं आणि ती जेव्हा त्या माथ्यापर्यंत पोहोचली तेव्हा तिने समजलं की आपलं ध्येय इथपर्यंतच होतं. ती व्यवस्थितपणे खाली उतरली. त्यापैकी ती बेटकीच काय एकटी पोहोचू शकली? उत्तर फार मजेशीर आहे, कारण ती बेटकी दोन्ही कानाने बहिरी होती. तिला काहीच ऐकायला आलं नाही. तिला हेही ऐकलं नाही तिने की इथेच हे काही बाई बेटक्यांचं काम नाही. तिने हेही ऐकलं नाही की वरून पाहिलं तर चक्करच येते आणि तिने हेही ऐकलं नाही की आम्हाला की यामध्ये उडी मारते, ही याची उडी कशी, त्याची उडी कशी, हेही तिने पाहिलं नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच आहे की समाज काय म्हणतो आपल्याला ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला जर आपला ध्येय गाठायचं असेल तर या समाज आपल्या दिवेच्या विजेवरती टीकेची फुंकर घालतच राहील, घालतच राहील. त्या विजेच्या दिव्यावर आपल्याला तेवत राहायचं की विजायचं हे आपण आपलं ठरवायचं असतं. विशेष करून महिलांना सांगते, जर एक महिला राष्ट्रपती होऊ शकते, पंतप्रधान होऊ शकते, तर आपण का नाही? तुमच्यामध्ये पण सगळ्या सगळ्या स्त्रियांमध्ये गुण आहे, ते तुम्ही सुद्धा ते गुण आजही स्त्री माणसाच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून चालत आहे. मला असं वाटते की माझ्या महिलांना हात जोडून विनंती करते, तुमच्यामध्ये जर गुण असेल तर तो गुण तुम्ही नक्कीच आत्मसात आणला पाहिजे आणि तुम्ही सुद्धा उंचाची, तुम्ही सुद्धा ध्येयाची शिखर गाठू शकता, हे मी तुम्हाला ठामपणे सांगते. म्हणून एक वाक्य प्रेरणादायी थॉट असतात म्हणून मुलांसाठी सांगते. बघा, you can not change your future, you can not change your future, you can change your habit, you can change your habit and surely your habits will change your future. म्हणजे तुम्ही जर तुमचं भविष्य बदलू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या सवयी बदलू शकता आणि जर तुमच्या सवयी बदलल्या तर तुमचे भविष्य नक्कीच बदलेल. म्हणून मला एवढंच सांगायचं विद्यार्थी मित्रांनो की उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेमध्ये सदा नवी दिशा असावी, नजरेमध्ये सदा नवी दिशा असावी. अहो घरट्यांचं काय हो, घरटे केव्हाही बांधता येईल. अहो घरट्यांचं काय हो, घरटे केव्हाही बांधता येईल. क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. एवढे बोलून मी माझ्या शब्दाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत.